जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण गायींमध्ये जो mastaytis किंवा जी दगडी होते ती होऊच नये त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे या विषयावरती माहिती घेणार आहोत. कारण की बऱ्याचदा आपल्या निदर्शनास येतं की जेव्हा आपल्या गायीला वारंवार mastaytis होतो आणि हा mastaytis झाल्यामुळे आपल्या पशुपालकाचं आर्थिक नुकसान तर होतंच, पण त्याचबरोबर त्या गायच्या त्या वेतातील त्या सडामधील जे दूध कमी होतं त्याचा सगळ्यात जास्त तोटा आणि ते आपल्या पशुपालकाला होऊ नये, तो त्रास होऊ नये, त्याबरोबर आपल्या गायचं दूध कमी होऊ नये आणि आपल्या जनावरांना वारंवार mastaytis होऊ नये यासाठीच आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जे इतर पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये नक्की शेअर करा. तर आज या व्हिडिओमध्ये आपण हिस्टर कंपनीच्या पोस्टियम या ready to use teat dip solution विषयी माहिती घेणार आहोत की या सोल्युशनचा वापर करून आपण आपल्या गायांना mastaytis पासून कसं लांब ठेवू शकतो. प्रथमतः जर mastaytis होण्याची कारणं बघितली तर त्याची बरीच कारणं आहेत आणि त्यातलं जर प्रमुख कारण म्हटलं तर जे आपल्या गायांना बॅक्टेरिया म्हणजे आपल्या गोठ्याची स्वच्छता नसणं, त्याचबरोबर गोठ्यामध्ये सततची चिकचिक असणं म्हणजे ओलावा असणं. दुसरी गोष्ट दुसरं जर कारण बघितलं तर आपण धार व्यवस्थित न काढणं. आता mastaytisची बरीच कारणं आहेत, म्हणजे की समजा धार काढताना गायनं पाना जरी चोरला आणि तिचं कासेत जर दूध राहिलं तरी mastaytis आपल्याला झालेला बऱ्याच वेळेला आढळून येतो. त्याचबरोबर समजा आपली गाय धार काढल्यानंतर लगेच काय काय जण काय करतात की धार काढल्यानंतर चारा टाकत नाहीत किंवा चारा टाकेपर्यंत काय काय गायी बसून जातात. तर अशा वेळेला काय होतं, जे गोठ्यातील जो ओलावा असतो तर त्यामध्ये तिथं बॅक्टेरिया असतोच आणि जेव्हा आपली गाय बसते म्हणजे धार काढल्यानंतर तेव्हा त्यांच्या सडांची जी छिद्र आहेत म्हणजे धार जिथून दूध येतं ती छिद्र ती उघडी राहिलेली असतात आणि अशा वेळेला काय होतं की त्यामध्ये बॅक्टेरियाचा शिरकाव होतो आणि हा शिरकाव झाल्यानंतर आपल्या गायची दुसऱ्या दिवशी कास सुजलेली असते किंवा सडातून गाठी येतात. तर अशा प्रकारचा जर mastaytis झाला तर आपला पशुपालक म्हणजे हातबल होतो का तो विचार करतो की मी धार तर व्यवस्थित काढलेली, दूध सगळं चिटून काढलेलं, पण आपल्या गायला mastaytis झालाच कसा? तर त्याचं मुख्य कारण असतं की गोठ्यातील अस्वच्छ वातावरण किंवा त्याचबरोबर जागेमध्ये असणारा ओलावा. कारण की बऱ्याच वेळेला गायच्या लघवीचं जे विसर्जन आहे ते नीट होत नसतं, त्याचबरोबर शेण राहिलेलं असतं आणि गाय त्यामध्ये बसते. तर अशा वेळेला धार काढल्यानंतर जी सडांची छिद्र उघडी राहतात तर त्यामधून बॅक्टेरियाचा शिरकाव होतो कासेमध्ये आणि आपल्या गायांना mastaytis होतो. तर यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, तर यासाठी आपण पोस्टियम या लिक्विडचा वापर करू शकतो. तर समजा आपण धार काढलेली आहे आणि आपली धार लगेच झाली की समजा एक कप घ्यायचा आपण, त्या कपमध्ये यातील सोल्युशन घ्यायचं आणि त्यामध्ये पूर्ण सड बुडवायचा आणि हे रेग्युलर केलेलं चांगलंच आहे कारण की याचा रिझल्ट आपल्याला चांगला बघायला मिळतो. आणि याचा जास्त वापर कुठे केला पाहिजे आपल्या पशुपालकानं, तर ज्या गायींना सतत वारंवार mastaytis होतो किंवा ज्या गायी आपल्या समजा वीस लिटर प्लस आहेत, जास्त करून mastaytis होण्याचं प्रमाण आहे ना आपल्याला एच एफ गायींमध्ये बघायला मिळतं.
कारण की त्या गायींची दूध उत्पादन क्षमता ही जास्त असते रेगु-, रेग्युलर गायींपेक्षा. रेग्युलर गायींचं कसं असतं की त्यांच्यामध्ये तेवढी इम्युनिटी सिस्टीम आहे की त्यांना मस्टायटिसला ते वारंवार बळी पडत नाहीत. पण ज्या आपल्या ज्या एच एफ गायी आहेत त्यांच्यामध्ये सरासरी पंचवीस तीस लिटर ज्या दूध देणाऱ्या गायी आहेत त्यांच्यामध्ये जर mastaytis झाला तर तो आपल्या पशुपालकाला परवडणारा नसतो. त्यामुळे आपण पोस्ट एम या लिक्विडचा वापर करणं गरजेचं आहे. आता ह्या लिक्विडचा वापर आपण अजून कुठे करू शकतो, तर समजा गायला mastaytis झालेला आहे आणि आपण मशीनच्या साह्यानं धार काढतो, तर अशामध्ये आपण आहे ना ज्या वेळेला समजा आपल्या गोठ्यातील एका गायला mastaytis झाला आहे तर कधी कधी काय होतं की हिचा mastaytis बरा होईपर्यंत दुसऱ्या गायला mastaytis झालेला असतो. म्हणजे एका गायचा झाला की दुसऱ्या गायला, दुसऱ्या गायचा झाला तर तिसऱ्या गायला. तर अशा वेळेला बऱ्याचदा निदर्शनास काय आलंय की आपला जो पशुपालक आहे तो mastaytis झालेल्या गायचं दूध मशीननं काढतोच आणि तीच तशी मशीननं धुता किंवा न क्लीन करता दुसऱ्या गायला लावतो. तर त्यामध्ये काय होतं की या गायच्या mastaytis म्हणजे सडातील जो बॅक्टेरिया आहे तो ॲज it is दुसऱ्या गायच्या सडांमध्ये प्रवेश करतो आणि आपल्या गायला mastaytis होतो. तर अशा वेळेला सरासरी आपण चार दिवस म्हणून एक दक्षता म्हणून किंवा प्रिव्हेन्शन म्हणून पोस्ट एम एल लिक्विडचा वापर केला पाहिजे. आणि अशामध्ये जर आपण याचा वापर केला तर आपल्या जो गायना वारंवार mastaytis होत आहे किंवा एका गायला झाल्यानंतर लगेच दुसऱ्या गायला होत आहे तर तो होणार नाही. त्याचबरोबर आपण पोस्ट एमचा वापर कुठं करू शकतो, बऱ्याचदा समजा आपण आपली गाय आटवायला घेतलेली आहे तर अशामध्ये आपण तिची धार काढतो, सातव्या महिन्यात तिला एका टायमिंगवर आणतो, परत हळूहळू दोन दिवसांना धार काढतो, परत हळूहळू चार दिवसांनी काढतो आणि तिच्या सडांमध्ये इंट्रामेमरी ट्यूबा भरून आपण धार काढायची बंद करतो. पण जेव्हा आपण शेवटची धार काढलेली असते त्यावेळेला सुद्धा तिचे जे सडाचे छिद्र आहेत ती ओपन राहिलेले असतात आणि त्यामधून ही बॅक्टेरिया जाण्याचं म्हणजे चान्सेस असतात. मग तीन चार दिवसानंतर पाच दिवसानंतर गायची कास सुजलेली दिसते. पशुपालक काय म्हणतो की मी तर सगळी धार काढलेली होती पण तरी सुद्धा माझ्या गायला कसं काय mastaytis झाला, मी टुबा सोडलेल्या होत्या. तर यामध्ये काय असतं की जे सडांची छिद्र उघडी राहिल्यामुळं त्यामधून बॅक्टेरियाने शिरकाव केलेला असतो, तर तो शिरकाव होऊ नये आणि आपली गाय आटवल्यानंतर तिला mastaytis होऊ नये, कारण की जर आठवल्यानंतर mastaytis झाला, सुप्त अवस्थेतली दगडी त्याला म्हणायचं, तशी जर mastaytis किंवा दगडी झाली तर गाय वेल्यानंतर त्या पूर्ण सडातील दूध हे खराब येतं आणि त्याचे ठीक होण्याचे चान्सेस हे म्हणजे नव्वद ते नव्याण्णव टक्के नसतातच. तर अशा वेळेला सुद्धा जेव्हा आपण शेवटची धार काढतो आपल्या गायची आणि त्यामध्ये इंट्रामेमरी ट्यूब सोडतो तर अशा वेळेला सुद्धा आपण या पोस्ट एम लिक्विडमध्ये जर आपल्या गायींची सड बुडवले तर आपल्या गायला mastaytis होणार नाही. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर याचा वापर आपण मस्टायटिसमध्ये आपल्या गायींना जर रेग्युलर होत आहे तर अशा वेळेला कंटिन्यू याचा वापर केला तरीही याचा काही प्रॉब्लेम होत नाही. त्याचबरोबर सडांना जर याचा वापर केल्यानंतर जे जखमा असतात त्याही भरून निघतात. आणि याचा विशेष फायदा जर म्हटलं पोस्ट एमचा तर जे आपल्या गायींना चामखीळ येतात, अलीकडे काय होतंय की चामखीळ हा संसर्गजन्य म्हणजे आजार आहे. म्हणजे जेव्हा समजा आपण ह्या गायची धार काढतो आणि हात न धुता दुसऱ्या गायची जेव्हा धार काढतो तेव्हा या गायला जर समजा चामखीळ उद्भवले असतील तर कालांतराने महिन्या दोन महिन्याने आपल्या दुसऱ्या गायच्याही सडाला कुठेतरी चामखीळ आलेला दिसतो. तर अशामध्ये सुद्धा आपण पोस्टेमचा जर वापर केला तर आपल्या गायचे जे चामखीळ आहेत ते सुरुवातीच्या स्टेजमध्ये नव्याण्णव नऊ शंभर टक्के बरे होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे माझं सर्व पशुपालकांना एक सजेशन राहील की आपण आपल्या जर गोठ्यामध्ये विनाकारण mastaytis सारखा आजार बाळगणं, कारण की तोच एक असा आजार आहे की त्याची जर आपण दक्षता घेतली तर तो आपल्या जनावरांना होणार नाही. बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये वातावरण असतं चिकचिकीचं, पूर्ण गोठ्यामध्ये असा चिखल झालेला असतो, गाय त्यातच शेण टाकतात किंवा त्याहीपेक्षा जर महत्त्वाचं म्हटलं तर जेव्हा गाय आपली बळसते, समजा दोन गाय शेजा शेजारी आहेत आणि जेव्हा आपली गाय बळसते आणि बळसल्यानंतर संध्याकाळचा काय आपला पशुपालक तिथं जातो जाईलच किंवा तो बळस बळसल्यानंतर एक वेळ लोटून काढेल, तिथं काय पाणी मारणार नाही किंवा निर्जंतुक औषध मारणार नाही. मस्टायटीसचं जर मुख्य कारण म्हटलं तर जो बळस असतो त्यामध्ये बॅक्टेरिया जो असतो त्यानं जर mastaytis झाला तर तो एकदम म्हणजे क्लिनिकल किंवा क्रोनिकल mastaytis होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशामध्ये जर आपण पोस्टेम या लिक्विडमध्ये जर आपल्या गायींचे सड बुडवलेले असले तर जरी आपल्या गाय धार काढल्यानंतर लगेच बसल्या किंवा घाणीमध्ये बसल्या, त्याचबरोबर समजा आपल्या ज्या गायींची दूध गळती होत असते, जेव्हा दूध गळती होत असते तेव्हा फॉस्फरसची कमतरता असते आणि अशामध्ये काय होतं की फॉस्फरसची कमतरता आहे म्हटल्यानंतर त्या सडांची छिद्र ओपन राहणार आहेत. पण जर आपण पोस्टेमचा वापर केला आणि जरी दूध गळत असेल तरी आपल्या गायींना एक कोटिंग म्हणजे एक आवरण मिळतं सडांना आणि जेणेकरून काय होतं की आपल्या गायींचा जो बॅक्टेरिया जो एंटर करणार आहे सडांमध्ये त्याला एंटर करायला कुठेही जागा मिळत नाही आणि तिथेही आपल्याला ह्या पोस्टेमचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या पोस्टेम या टीट डीप सोल्युशन विषयी संपूर्ण माहिती समजली असेल. ही माहिती मी एकदम थोडक्यात आणलेली आहे. जर तुम्हाला याविषयी काही शंका असतील किंवा माझ्याकडून काही पॉईंट राहून गेले असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून सुचवू शकता, त्यांचं मी तुम्हाला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर पशुपालक मित्रांनो, लवकरच भेटूया आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.